नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. प्राजक्ता माळीला आता गौतमी पाटीलची देखील साथ मिळालेली आहे. कलाकारांच्या बदनामीवर तिने देखील परखड उत्तर दिलेलं आहे. पण नेमकं ती काय म्हणाली आहे हेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. बीडमधील प्रकरणात इव्हेंट मॅनेजमेंटचा उल्लेख करताना आमदार suresh dhas यांनी प्राजक्ता माळीसहित इतर दोन अभिनेत्रींच्या नावाचा उल्लेख केला होता. suresh dhas यांनी नावाचा उल्लेख केल्याने प्राजक्ता माळीने पत्रकार परिषद घेऊन तीव्र संताप व्यक्त केला. suresh dhas यांच्यासारखे राजकारणी महिलांच्या कर्तृत्वावर शिंतोडे उडवत आहेत, अशा शब्दात प्राजक्ता माळीने भावना व्यक्त केल्या. आता या संपूर्ण प्रकारानंतर नृत्यांगना gautami patil देखील प्राजक्ता माळीला पाठिंबा देण्यासाठी पुढे सरसावली आहे. कलाकारांचं नाव कुणासोबतही जोडू नका असं आवाहन gautami patil हिने केलं आहे. आमदार suresh dhas यांनी बीडच्या इव्हेंट मॅनेजमेंटवर भाष्य करताना काही अभिनेत्रींच्या नावाचा उल्लेख केला होता. त्यात प्राजक्ता माळीच्या नावाचा देखील समावेश होता. suresh dhas यांनी प्राजक्ताच्या नावाचा उल्लेख केल्याने तिला सोशल मीडियावर ट्रोलिंगचा सामना करावा लागला होता. या ट्रोलिंगला कंटाळल्यानंतर आज पत्रकार परिषद घेऊन प्राजक्ता माळीने मनातली खंत व्यक्त केली. आमदार suresh dhas यांनी जाहीर माफी मागावी अशी देखील मागणी प्राजक्ता माळीने पत्रकार परिषदेत केलेली आहे. प्राजक्ता माळीने भावना व्यक्त केल्यानंतर नृत्यांगना गौतमी पाटीलने तिच्या भूमिकेचं समर्थन केलं आहे. बदलापुरात आगरी महोत्सवाला प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटीलने हजेरी लावली. यावेळी गौतमी पाटीलने प्राजक्ता माळीच्या वक्तव्यावर भाषण केलं. कलाकारांची बदनामी करणे चुकीचं असल्याचं देखील तिने म्हटलं आहे. याविषयी gautami patil अजून नेमकं काय म्हणाली हे देखील आपण जाणून घेऊया. तर याविषयी gautami patil म्हणाली की कलाकार हा कलाकारच असतो, त्याचं कोणासोबत नाव जोडून त्याची बदनामी करणं चुकीचंच आहे. अभिनेत्री प्राजक्ता माळीने घेतलेली भूमिका योग्यच ठरणारी आहे. तिच्या भूमिकेचं समर्थन मी करते. आपल्यालाही याआधी अशाच प्रकारे ट्रोल केलं गेलं होतं, मात्र मी कधीही खचून गेले नाही. त्यामुळे प्राजक्ताने देखील खंबीरपणे उभे राहून आपली कला सादर करत राहावी. तर गौतमी पाटीलच्या या वक्तव्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.